श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, धरमनाथाची बीज म्हणजे काय, या बीजेला का आहे एवढे महत्त्व आणि ती कशा पद्धतीने साजरी करायची, या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, हे सर्व आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या भागामध्ये म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये हा सण, हा उत्सव कशा पद्धतीने साजरे करतात ते पाहूयात. पौष अमावस्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजेच धर्मनाथांची बीज. जुन्नर तालुक्यातील नारायणगावच्या धर्मनाथ यात्रेच्या पूर्वसंध्येला हा उत्सव अजूनही ग्रामीण भागात सामूहिक पद्धतीने साजरा केला जातो. पुण्याच्या इतर भागातही मोठ्या प्रमाणात हा उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. अनेक ठिकाणी यात्रा भरतात. पूर्वापार चालत आलेल्या पारंपरिक प्रथा आणि परंपरा या आजही आवर्जून पाळल्या जातात आणि सर्वांच्या घरी प्रसादरूपी पदार्थ एकसारखेच बनवले जातात, हे याचं आणखीन एक वैशिष्ट्य. या बीजांच्या दिवशी ग्रामीण भागात घरोघरी गव्हाच्या उकडलेल्या पिठाचे दिवे बनवले जातात. त्याला ठम असे म्हणतात आणि ते घरातील देवाऱ्याच्या पुढे पाटावर किंवा ताटामध्ये ठेवतात. ज्या ठिकाणी आपल्याला ही पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी लाल कपड्यावरती किंवा जमिनीवर तुम्ही तांदळाची किंवा गव्हाची रास करायची आणि त्याच्यावरती आपण नैवेद्यासाठी 5 पोळ्या करायच्या आहेत, चपातीच्या पोळ्या करायच्या आहेत. त्या पोळ्या आपण ठेवून त्या प्रत्येक पोळीवरती चपातीवरती हे ठम आणि दिवे ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे मधला जो नैवेद्य असेल त्या नैवेद्यावरती आपल्याला मोठा दिवा ठेवायचा आहे, ज्याला आपण ठम म्हणतो, आणि बाजूच्या 4 चपात्यांवरती आपल्याला दिवे ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रसादासाठी बनवलेला बाजरीच्या भाकरींचा आणि चपातींचा गुळाचा काला, ज्याला आपण मलिदा म्हणतो, त्याचे लाडू आपण छोटे बनवून घ्यायचे आहेत आणि ते इथे नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. तसेच वांग्याचे भरीत किंवा अख्खं वांगं आपण भरलेलं केलं तरी देखील चालतं. घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, उकडलेले हरभरे आणि वरण भात आपल्याला या नैवेद्यांवरती ठेवायचे आहेत. तसेच आपण संक्रांतीला जसे सुगड पूजन करतो तशाच एका छोट्या सुगडामध्ये आपल्याला आंबील भरून ठेवायची आहे, म्हणजे ती थंड होते. मधला जो मोठा ठम असतो त्याला आपण कापसाची वात लावणार आहोत, परंतु ही वात लावताना आपल्याला ज्वारीचं किंवा बाजरीचं ताटं घ्यायचं आहे आणि त्याला कापूस गुंडाळून त्याची वात बनवून या ठमामध्ये आपल्याला ती लावायची आहे. मुंबईसारख्या ठिकाणी किंवा शहरांमध्ये जिथे आपल्याला ज्वारीची किंवा बाजरीची ताटं मिळत नाहीत अशा ठिकाणी कोणतीही एखादी काडी घेऊन तिला कापूस गुंडाळून त्याची वात लावली तरी देखील चालते. आणि संध्याकाळी हे ठम तुपाने प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. गावातील 5 पुरुष ज्यांचे वडील हयात नाहीत असे 5 जण एकत्र येऊन घरोघरी जाऊन ठम प्रज्वलित करतात.
हे ठम प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या एका काठीला कापूस लावून घ्यायचा आहे आणि या दुसऱ्या काठीने आपल्याला हा ठम प्रज्वलित करायचा आहे. हे ठम प्रज्वलित करत असताना पाचाची वचनं गुरुचे शब्द दीप पजळू दे असं बोलण्याचा प्रघात आहे. ठम प्रज्वलित झाल्यानंतर ती वात आंबील असलेल्या घटामध्ये विझवली जाते. ठम प्रज्वलित झाल्यावर सर्वच उपस्थित जे पुरुष असतील ते धरमरायाची फुरमळ अशी मोठ्याने आरोळी देतात आणि उपस्थितांना आंबील, हरभऱ्याच्या घुगऱ्या, भाकरीचा आणि चपातीचा गूळ घालून बनवलेला काला प्रसाद म्हणून वाटला जातो. तर भरलेली वांगी, मेथीची भाजी, घेवड्याच्या शेंगा एकमेकांच्या घरी प्रसाद म्हणून दिला जातो. अनेक प्रकारचे पदार्थ या नैवेद्यासाठी बनवायचे असल्यामुळे प्रत्येक घरातील स्त्रीची धांदल उडालेली असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे ठम आणि दिवे बनवले आहेत ते तिसऱ्या दिवशी बारीक कापून किंवा किसून गुळामध्ये शिजवून खातात. त्याची चव इतकी अवर्णनीय असते की आपण कोणताही गोड पदार्थ ह्या ठमाचा जो आपण नैवेद्य बनवून खातो, गोड शिजवून खातो, त्याच्या पुढे फिक्काच वाटू लागतो. तर अशा पद्धतीने पूर्वापार चालत आलेल्या या पारंपरिक प्रथा परंपरा आजही आमच्या या ग्रामीण भागामध्ये जपल्या जातात. अशा भक्तिभाव असलेल्या या उत्सवांमुळे सामाजिक सलोखा आणि ऐक्य टिकून राहिले हे एक प्रकारचं यशच म्हणावं लागेल. तुम्ही देखील तुमच्या भागामध्ये ही धरमनाथाची बीज कशा पद्धतीने साजरी करतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपण त्या इतर लोकांपर्यंत देखील पोहोचवू. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत धरमरायाची फुरमळ.